नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी लाईव्ह मार्केटमध्ये हा पर्टिक्युलर व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे, कारण की दोन एप्रिलनंतर मोठ्या प्रमाणामध्ये जागतिक स्टॉक मार्केटमध्ये त्याचसोबत भारतीय शेअर बाजारामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाली व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात डाऊनसाईड मोमेंटम आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत. तर डोनाल्ड ट्रम्पनी टॅरिफच्या संदर्भातल्या ज्या काही घोषणा केल्या, रेसिप्रोकल टॅरिफ त्यांनी जाहीर केले दोन तारखेला. त्याच्यानंतर शुक्रवारच्या सत्रामध्ये चायनाने देखील अमेरिकेवरती अतिरिक्त चौतीस टक्क्यांचा टॅरिफ हा लादला. त्यामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये हा टॅरिफ वॉर सध्या जगभरात आता आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि त्याचे सर्व निगेटिव्ह परिणाम जगभरातल्या स्टॉक मार्केटवरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अमेरिकन मार्केट शुक्रवारच्या सत्रामध्ये जवळपास साडेपाच टक्क्यानंतर तुटल्यानंतर आजच्या दिवशी जर का आपण आता nifty जर का बघितला तर सध्या या ठिकाणी आपल्याला जवळपास साडेतीन टक्क्यांनी nifty तीन पॉईंट एकोणनव्वद टक्क्यांनी nifty डाऊन असलेला आपल्याला सध्या दिसतोय मागच्या क्लोजिंगच्या तुलनेमध्ये. सध्या या ठिकाणी आपल्याला एक हलकीशी ग्रीन कॅन्डल दिसते. एक या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी इथे काही शॉर्ट पोझिशन्स वगैरे बनवल्या होत्या त्या या ठिकाणी हलकंसं कव्हरिंग करत असतील, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला सध्या एक अपसाईडला मोमेंटम पाहायला मिळतोय. परंतु हा एक अपट्रेंड नाही आहे किंवा ही अपसाईडचा मोमेंटम या ठिकाणी आपण म्हणता येणार नाही आहे. त्यामुळं आता या ठिकाणी आपल्याला खूप सावध राहावं लागणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ लाईव्ह मार्केटमध्ये शूट करण्याचं कारणच असं होतं की आजच्या दिवशी नेमकं काय इम्पॅक्ट होतं आणि त्याच्यानुसार आम्हाला या ठिकाणी काही रिडिंग्स जे आमचे होते ते तुमच्यासोबत शेअर करायचे होते. तर या ठिकाणी काही दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी मंथली चार्ट जर का आपण nifty चा अभ्यास केला तर आपल्याला एक ओव्हरऑल अंदाज येईल की नेमकं काय सीन चाललेला आहे. जर का आपण इंडियन स्टॉक मार्केटचा nifty चा आपण ओव्हरऑल अंदाज घेतला तर या ठिकाणी आपल्याला मंथली चार्ट होती पर्टिक्युलरली फिफ्टी आणि हंड्रेड या दोन सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. म्हणजे मंथली चार्टवरती जर का आपण पन्नास आणि शंभर जर का ॲव्हरेज घेतलं तर ते पन्नास महिन्यांचं आणि शंभर महिन्यांचं ॲव्हरेज या ठिकाणी आपल्याला दिसतं की नेमक्या एक्झॅक्टली काय लेवल्सला ते ॲव्हरेज चाललेलं आहे. आणि जर का थोडासा हिस्टॉरिकली जर का आपण या पर्टिक्युलर चार्टचा जर का अभ्यास केला तर आपण सर्वप्रथम बघूयात की जेव्हा first time R S I हा ऐंशीच्या वरती गेलेला होता, दोन हजार आठ सालच्या मंदीच्या वेळेस आर एस I ऐंशीच्या वरती गेला होता, तेव्हा या ठिकाणी प्राइस फिफ्टी आणि हंड्रेड या सिम्पल ॲव्हरेजेसच्या खूप वरती ताणली गेली होती, जी सेम सिच्युएशन तुम्हाला आता आता सध्या या ठिकाणी दिसतीये. आणि त्याच्यानंतर का बघितलं पुढच्या आठ ते दहा महिन्यांमध्ये जवळपास हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत म्हणजे हंड्रेड मंथली मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत मार्केट या ठिकाणी ड्रॉप झालेलं होतं. हे दोन हजार आठ सालच्या मंदीमध्ये आपण या ठिकाणी अनुभवलेलं होतं. त्याच्यानंतर काय झालं होतं, साधारणपणे या ठिकाणी या ठिकाणी टॅपर टँट्रमचा जो काही कालावधी होता साधारणपणे दोन हजार बारा सालपर्यंत जर का आपण बघितलं तर या देखील काइंड ऑफ सेल ऑफमध्ये किंवा करेक्शन मोडमध्ये आपल्याला या ठिकाणी फिफ्टी ॲव्हरेजपर्यंत मार्केट खाली आलेलं दिसतंय. त्याच्यानंतर जेव्हा हे डोनाल्ड ट्रम्प साहेब फर्स्ट टाइम जेव्हा आले होते दोन हजार सोळा साली, तेव्हा देखील बऱ्याच घटना घटनाक्रम झाले होता, ब्रेक्झिटची घटना झालेली होती. या सर्व गोष्टींमुळे देखील मार्केटमध्ये एक सेल ऑफ पाहायला मिळत होता. आणि तेव्हा देखील इंडियन मार्केट nifty या ठिकाणी फिफ्टी ॲव्हरेजला टेस्ट करायला मंथली चार्टवरती आलेलं होतं. त्याच्यानंतर जर का आपण कोरोना पॅन्डेमिकचा जर का फॉल बघितला तर कोरोना पॅन्डेमिकमध्ये देखील फिफ्टी आणि हंड्रेड ॲव्हरेजला या ठिकाणी मार्केटने टेस्ट केलेलं आहे. आणि आता सध्या रिसेंटली जर का बघितलं या ठिकाणी साधारणपणे सप्टेंबर चोवीसमध्ये जर का आपण या ठिकाणी अंदाज घेतला या पर्टिक्युलर मंथली कॅन्डलचा तर एकदम ओव्हर स्ट्रेच्ड अशा कंडिशनमध्ये इंडियन मार्केट गेलेलं होतं आणि त्या पॉईंटपासून फिफ्टी ॲव्हरेज हे खूप दूर होतं. आणि आता सध्या जर का बघायला गेलं तर हे फिफ्टी ॲव्हरेजच्या जवळ या ठिकाणी हे मार्केट येण्याचा प्रयत्न करते. आणि सध्या दुर्दैवाने हे जे फिफ्टी ॲव्हरेज जे आहे हे सध्या मला या ठिकाणी दिसते एकोणीस हजार चारशेच्या दरम्यान दिसते. साधारणपणे आपण या ठिकाणी जर का अंदाज बांधला तर म्हणजे आपल्याला या ठिकाणी वीस हजारापर्यंत खालच्या साईडला मोमेंटम पुढच्या काळामध्ये आपल्याला येताना दिसू शकतो. आणि हा मोमेंटम काही एकदम येणार नाहीये, हे रडवत रडवत जाणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट सेलिंग करून देखील मार्केट पैसा मिळवू देणार नाही. या ठिकाणी कधीही अपट्रेंडमध्ये जेव्हा मार्केट बुल रनमध्ये असतं तेव्हा पैसा कमवणं सोपं असतं आणि डाऊन ट्रेंडमध्ये जेव्हा मार्केट जातं, बेरिश मार्केटमध्ये जातं तेव्हा बाईंग करून तर पैसा आपण कमवू शकत नाही, शॉर्ट करून देखील तुम्हाला कन्सिस्टंटली पैसे मिळवता या ठिकाणी येणं हे डिफिकल्ट असतं. त्यामुळं हा या पर्टिक्युलर गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आता हा जर का आपण या ठिकाणी जर का ओव्हरऑल मंथली चार्टचा अभ्यास केला तर या ठिकाणी सध्या जे फिफ्टीचं जे ॲव्हरेज आहे ते एकोणीस हजार चारशेच्या दरम्यान आपल्याला दिसते. हे थोडंसं वरती येईल, प्राइस थोडी खाली येईल. साधारणपणे आपण असा अंदाज बांधू शकतो की एकोणीस आठशे ते वीस हजारापर्यंत nifty या ठिकाणी येऊन सपोर्ट घेण्याचा नंतर प्रयत्न करू शकतं. आणि हे लगेच होणार नाहीये, हे हे व्होलॅटाईल कंडिशन राहणार आहे. थोडंसं मार्केट वरती जाईल, त्यानंतर थोडं बाजार खालती येईल, परत वरती जाईल, अशा करत हळूहळू हळू खाली हे साईडवेज टू बेरिश ट्रेंड हा कंटिन्यू मार्केटमध्ये पुढच्या काळामध्ये हा कंटिन्यू राहू शकतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये ॲटलिस्ट दोन ते तीन महिने तर ॲटलिस्ट आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग न करता जे काही आपण म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करतो आहे किंवा ज्या काही आपल्या लॉंगर ड्युरेशनच्या जे काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्याच्यावरतीच फक्त फोकस करायचं आहे. शॉर्टर ड्युरेशनमध्ये जर का तुम्ही या ठिकाणी ट्रेडिंग करायला गेलात तर अननेसेसरी तुम्ही या ठिकाणी तुमचं कॅपिटल वाईपआउट करून घ्याल. हीच एक मोठी या ठिकाणी धोक्याची घंटा सध्या क्लिअर कट या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला दिसते आहे. आपण जर का वीकली चार्टचा जर का अभ्यास केला तर वीकली चार्टवरती देखील तुम्हाला असंच पद्धतीने अंदाज दिसेल की फिफ्टी आणि हंड्रेड ॲव्हरेज सिम्पल ॲव्हरेजच्या खालती या ठिकाणी सध्याचा प्राइस मी आजच्या दिवशी ओपन दिलेला आहे. आता आजच्या दिवशीचा जो ओपन आहे म्हणजे साधारणपणे या ठिकाणी आपल्याला दिसतोय एकवीस हजार सातशे अठ्ठावन्नच्या दरम्यानचं, म्हणजे एकवीस हजार सातशे पन्नास कन्सिडर करा, तर तो आता या ठिकाणी एक सपोर्ट आहे. आता जर का आपण या ठिकाणी जो जून महिन्यामध्ये लो केलेला होता, इलेक्शन काउंटिंगच्या दिवशी जो लो केला होता तो या ठिकाणी एक सपोर्ट एरिया आहे इमिजिएटली असं आपण याला कन्सिडर करू शकतो. त्यामुळे शॉर्ट टर्ममध्ये या पर्टिक्युलर लेवलला साधारणपणे एकवीस पाचशेच्या दरम्यान किंवा एकवीस पाचशे ते एकवीस दोनशेच्या दरम्यान या ठिकाणी कुठे थोडासा सपोर्ट घेण्याचा हा प्रयत्न करेल, परंतु पुढच्या काळामध्ये देखील याची वाटचाल ही डाऊन ट्रेंडमध्येच ही असेल. अशाच पद्धतीचं सिच्युएशन या ठिकाणी क्रिएट झालेली आहे. आणि त्याचसोबत या वीकली चार्टला जर का आपण नीट बघितलं तर या वीकली चार्टवरती तुम्हाला एक गॅप देखील फील होताना दिसू शकेल पुढच्या काळामध्ये. साधारणपणे ही जी गॅप आहे या ठिकाणी आपल्याला दिसते क्लिअर कट, ती साधारणपणे वीस हजार तीनशेच्या दरम्यान या ठिकाणी गॅप आहे. वीस हजार पाचशेपासून ते वीस तीनशेच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला गॅप दिसते. तर ही गॅप देखील पुढच्या काळामध्ये ही फील होताना दिसू शकते. त्यामुळं पुढचा काळ हा खूप टफ असणार आहे. या ठिकाणी बाईंग करताना तर प्रचंड सावध राहावं लागणार आहे आपल्याला आणि ज्या काही आपल्याला गुंतवणुकीचे निर्णय घ्यायचे ते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठीच आपले निर्णय असायला पाहिजेत आणि त्याचसोबत जे काही मार्केटला आउट परफॉर्म करतायत स्टॉक्स त्यांनाच आपण या ठिकाणी प्रेफरन्स देणं गरजेचं आहे किंवा मॅक्झिमम आपण या ठिकाणी कॅशमध्येच बसणं आणि जेव्हा मार्केट स्टेबलाइज होईल, ही कंडिशन न्यूट्रलाइज होईल, तेव्हाच आपण या ठिकाणी परत मार्केटमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करावी. अशाच पद्धतीची सध्या सिच्युएशन आहे. तर हे एक इम्पॉर्टंट अपडेट होता, हा लाईव्ह मार्केट मी तुम्हाला देतोय. त्यासोबत आपण सध्या या ठिकाणी अजून एक बघूया. या ठिकाणी इंट्राडे स्क्रीनर या ठिकाणी मी ओपन केलं आहे. जर का आजच्या दिवसाचा आपण ओव्हरऑल बघितलं तर सगळ्यात जास्त मार खाल्लेलं जे सेक्टर आहे ते म्हणजे आहे मेटल सेक्टर आहे. मेटल सेक्टर जवळपास आज साडेसहा टक्क्यांनी डाऊन आहे. त्यानंतर या ठिकाणी मीडिया मीडिया तर ऑब्व्हियसली बऱ्याच का कालावधीपासून तो डाऊन ट्रेंडमध्ये आहे. त्यामुळे आपण मीडियाला जरी या ठिकाणी आपण याच्याकडं नजरअंदाज केलेला दुर्लक्ष केलं तरी देखील आय टीचा विचार केला तर I T या ठिकाणी तुम्हाला जवळपास पाच टक्क्यांनी मायनस दिसतोय. ऑटोमोबाईल काउंटर्स देखील या ठिकाणी जवळपास चार टक्क्यांनी मायनस आहे. सर्वच सेक्टर्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डाऊनसाईड मोमेंटम पाहायला मिळतोय. मागच्या जर का आपण नव्वद दिवसांचा जर का आपण या ठिकाणी अंदाज बांधला तरी नव्वद दिवसांमध्ये ओव्हरऑल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाली आहे. त्याच्यामध्ये I T, construction, automobile या सेक्टर्सनी मोठ्या प्रमाणामध्ये पडझड ही आपल्याला इंडियन मार्केटमध्ये आपल्याला दाखवलेली आहे. त्यामुळे सध्या तुम्ही पर्टिक्युलरली जे काही एस आय पी करत असाल म्युच्युअल फंडमध्ये त्या मात्र सुरू ठेवण्याचाच मी या ठिकाणी तुम्हाला सुचवेन की कुठल्याही प्रकारचे डाऊनट्रेंडमध्येच एस आय पीमध्ये आपल्याला फायदा होत असतो. पुढच्या कामात जेव्हा केव्हा मार्केट रिकवर होईल, अजून सहा महिन्यानंतर, वर्षानंतर, दोन वर्षानंतर जेव्हा केव्हा आपल्याला या ठिकाणी एक चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळेल तेव्हा तुम्हाला या नक्कीच एस आय पी तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे एस आय पी या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या बंद करू नका, मात्र लमसम गुंतवणुकी करताना मात्र खूप सावध राहणं हे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.